नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज आणले आम्ही mutton. मटनमध्ये ना सगळा प्रकार आणलेले आहेत, म्हणजे जसं पाहिजे तसं mutton आणलेलं आहे. चॉप आणले, नळी आणली, त्याच्यानंतर कलेजी आणली आहे. आज बनवते अगदी स्पेशल mutton. तर बघा, त्याच्यासाठी मी अर्धा किलोपेक्षा बघा थोडं जास्त mutton आणलेलं आहे. इकडे म्हणाल ना तर मी अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची टेचून घेतलेली आहे. मला आहे ना मिक्सरमधल्यापेक्षा आहे ना असं टेचून घेतलेलं फार आवडतं, म्हणून मी हे टेचून घेतलेलं आहे. तर अगोदर बघा मटणाला हळद लावून घेते आणि ही जी अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची जी ठेचा केलाय, पेस्ट नाही म्हणता येणार, ठेचाच केलाय बघा, तो टाकतीये. आणि आता बघा ठेचा टाकून झाल्यानंतर हे असं सगळं मटणाला व्यवस्थित लावून घेणार आहे. कारण हे mutton आहे ना मी एक दहा ते पंधरा मिनिटासाठी बाजूला करून ठेवणार आहे. असं थोडंसं खालीवर हलवलं ना की आपलं सारण आहे ना ते सगळ्या मटणाला व्यवस्थित लागून जातं. तर आता हे दहा मिनिटासाठी, दहा ते पंधरा मिनिटासाठी तुम्ही जर जास्त वेळ ठेवलात तरी हरकत नाही, ते खूप छान होतं. कारण मटणाला ना स्वतःच्या अंगचं पाणी असतं, ते छान सुटतं. तर बघा हे आता मी बाजूला करून ठेवते, तोपर्यंत बाकीची तयारी करायला घेते. तर बघा दहा ते पंधरा मिनिटं हे mutton मी ठेवलं होतं. mutton बघा किती व्यवस्थित मॅरिनेट झाले. आणि हो, मी ना दाखवायचं राहून गेलं होतं, म्हणजे शूट करायला मी विसरली, तर मी मीठ टाकलं होतं. म्हणजे आपलं mutton मिठामध्ये सुद्धा मुरेल म्हणून थोडंसं मीठ टाकलं होतं. तर ते मीठ कर टाकताना शूट करायचं राहून गेलं. हे बघा मी बारीक कांदा एक कापून घेतलेला आहे. टोप बघा छान तापून घेतलाय, तेल टाकतेय. बघा तेल छान तापलंय, कांदा टाकते. कांदा अगदी आपल्याला लालसर करून घ्यायचंय. तर बघा आपला कांदा लालसर झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी mutton टाकून घेते.
मग आता आपल्याला हे असं व्यवस्थित हलवून घ्यायचंय. पाच मिनिटं आहे ना आपल्याला हे फुल गॅसवरतीच असं ठेवून द्यायचंय. तर बघा मटणाला आपल्या कसं पाणी सुटत चाललेलं आहे. गॅसची फ्लेम अजिबात स्लो केलेली नाहीये मी.
आत्ताच मटणाला मस्त सुगंध सुटलेला आहे.
तर बघा आपल्या मटणाला असं छान पाणी सुटत चाललेलं आहे आणि mutton पूर्ण असं मसाल्यामध्ये म्हणजे जे कांदा टाकला होता त्याच्यामध्ये असं छान परतवून झाले. त्याच्यावर झाकण ठेवून आता हे mutton छान शिजून देते. आपण जेव्हा mutton वरती पाणी ठेवतो ना, बघा मी आता पाणी ओतलेलं नाहीये आणि जे मॅरिनेट केलं होतं त्याच भांड्याला धुवून घेतलेलं आहे हे पाणी आणि हेच पाणी आपण नंतर वापरणार आहोत. पण आता आपण mutton आहे ना सुरुवातीचे दहा मिनटं मी फुल गॅसवर ठेवणार आहे, नंतर गॅस स्लो करून ठेवणार आहे, म्हणजे आपलं mutton खाली लागणार नाही. आणि ज्यावेळेस आपण असं टोपामध्ये mutton बनवत असतो त्यावेळेस मटणासाठी आहे ना आपल्याला जाड भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं mutton किंवा आपण काही बनवत असो ते करपणार नाही, ह्याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि सतत आहे ना झाकण काढून बघायचं नाही, कारण ती स्टीम असते, स्टीम तयार होते म्हणजे वाफ तयार होते, त्याच्यामुळे ते mutton आतमध्ये शिजणार आहे. म्हणून आपण सतरा वेळा जर झाकण काढलं तर ते mutton शिजत नाही. तर ही एक महत्त्वाची टीप आहे मित्र मैत्रिणींनो, नेहमी लक्षात ठेवा. बघा हे mutton बनवण्यासाठी आहे ना बेसिक साहित्य लागणार आहे. लसूण घेतली आहे, त्याच्यानंतर खोबऱ्याची एक वाटी घेतली आहे, कांदा घेतला आहे आणि तिखट झणझणीत माझ्या लेकीला पाहिजे म्हणून मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या फार मिरच्या तिखट नाही आहेत, पण तुम्हाला जर तिखटवाल्या हव्या असतील तर तुम्ही तिखटवाल्या घेऊ शकता. तो असा कांदा फोडून घेतलाय मी, त्याचे पण बघा मी तुकडे करून घेतलेत, म्हणजे आपल्याला व्यवस्थित भाजता येतील. आणि हा मसाला आपल्याला डायरेक्ट गॅसवरती भाजायचा आहे, आपल्याकडे चूल नाही आहे त्याच्यामुळे आपण तो गॅसवरती भाजणार आहोत. तर चला गॅसवर भाजायला सुरुवात करूया. तर बघा गॅसवर जाळी ठेवली होती आणि आता आपण एक एक जिन्नस आहे ना भाजून घेऊया.
तर बघा खोबरं छान भाजून झालेलं आहे, कांदासुद्धा अगदी काळा भाजून झालेला आहे. लसूण आहे ना मी पाकळ्या घेतल्या होत्या, पण मग माझ्या लक्षात आलं की जाळीवरती लसूण तशी भाजता येणार नाही, म्हणून मग मी डायरेक्ट दोन कांदे लसणीचे घेतलेले आहेत. आणि मिरचीसुद्धा बघा आपली छान भाजून झालेली आहे. आता अगोदर आहे ना आपण एक खोबरं कापून घेऊया. बघा माझ्या लेकानी ना अशा सुऱ्या ऑर्डर केलेल्या आहेत, किती छान आहे, ठेवण्यासाठी स्टँडसुद्धा आहे त्याला. आणि आता हे आपण छान असं बारीक कापून घेतेय मी. खोबरं बघा बारीक करून झालेलं आहे, जास्त बारीक करत नाहीये कारण मी हे पाट्यावर टेचणार आहे. त्याच्यानंतर बघा ही लसूण आहे ना, लसूण बघा आतून सुद्धा छान अशी भाजली गेली आहे. फक्त हातावर चोळणार आहे म्हणजे त्याची जी टरफळ आहेत निघून जातील. हे बघा टरफल वेगळी झालेली आहे. इकडे आपलं mutton बघूया. बघा मटणाला किती छान पाणी सुटलेलं आहे. आता जे हे वरती मी पाणी ठेवलं होतं ना, हे पाणी याच्यात टाकतेय. बघा दहा ते पंधरा मिनिटं मी झाकण लावून ठेवलं होतं, त्याच्यात अजिबात पाणी आपण टाक म्हणजे मी पाणी अजिबात टाकलेलं नव्हतं, पण छान मटणाला पाणी सुटलं होतं. तर परत झाकणावर पाणी ठेवून देते. बघा धणे घेतेय, थोडीशी बडीशेप घेतली आहे, दालचिनीचा तुकडा, मोठी वेलची घेतली आहे, जावित्री, म्हणजे आपल्या घरात जे गरम मसाले आहेत ना ते आपल्याला घ्यायचे आहेत. थोडीशी सफेद तीळ घेतली आहे बघा, थोडी खसखस घेतली आहे, थोडी लवंग, काळी मिरी, मसाला वेलची, आणि बघा दोन किंवा तीन तिसलं घेतीये. आणि आता बघा आपल्याला हा मसाला आहे ना छान असा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला आहे ना खसखस व्यवस्थित भाजता आली पाहिजे, खसखस कच्ची राहू नये म्हणून ती छान अशी खरपस भाजून घ्यायची. बघा आता आपले मसाले छान भाजले, गॅस बंद करते. बघा मसाले भाजताना आहे ना खमंग असा त्याचा सुगंध पसरला पाहिजे. इकडे बघा साधी मिरची तिखटवाली आणि काश्मीरी मिरची घेतली आहे, ती सुद्धा हलकीशी फ्राय करून घेणार आहे. बघा आपली मिरची सुद्धा छान भाजून झालेली आहे, काढून घेते. बघा कांदा आपला किती छान पोळला गेलाय, म्हणजे भाजला गेलाय. बघा अद्रक राहिलं होतं माझं, ते अद्रक घेतलंय, तेही थोडंसं भाजून घेते. अद्रक पण बघा मी कापून सॉरी भाजून घेतलंय. बघा आपले मसाले इकडे का खोबरं भाजून झालेलं आहे, कांदा, अद्रक, मिरची आणि लसूण सुद्धा भाजून घेतलेली आहे. इकडं जे खडे मसाले आहेत म्हणजे आपले गरम मसाले, आणि आपल्याला काय विशेष असं करायचं नाही, आपल्या घरात जे आहे अवेलेबल असेल त्याचा आपण वापर करायचा आहे. काही कमी जास्त प्रमाणामध्ये कधी असतं कधी नसतं, जसं असेल तसं आपण ते वापर वापरण्यात आणायचं आहे. तर अगोदर बघा मी कांदा सॉरी खोबरं आणि लसूण बारीक करून घेतेय. तुम्ही झटपट होण्यासाठी मिक्सरचा वापर करू शकता. तर बघा मिक्सरमध्ये जे आपण मसाला वाटतो ना ते अगदी जळून निघालेलं असतं. मला हे असं आवडतं म्हणून मी पाट्यावर छान असं टेचून घेतेय बघा, म्हणजे वाटून घेतेय. मग आता अगोदर आहे ना मी खोबरं टेचून घेणार आहे आणि मग एक एक सगळे पदार्थ आहेत ना ते असे टेचून घेते. मग आपलं खोबरं आणि लसूण एकदम बारीक करून झालेलं आहे. आता आपण एक एक साहित्य आहे ना याच्यामध्ये मिक्स करत जाऊया. बघा खोबऱ्याचं पाणी सॉरी खोबऱ्याचं जे तेल सुटतं ते कसं असं तेल सुटलेलं आहे बघा. आता बघा मिरची टाकतीये, खरं म्हणाल ना, असं पारंपरिक पद्धतीने जर आपण खाल्लं ना, आहा, त्या पदार्थाची चवच एक नंबर असते. बघा मिरची टेचून झालेली आहे. तसंच आता आहे ना कांदा आणि अद्रक जे आहे ते टेचून घेते. अगोदर आहे ना हा मसाला असा छान बारीक करून घेते. तर बघा आपलं mutton आपण चेक करूया, नाहीतर ओव्हरकुक होऊ शकतं. mutton बघा छान शिजलेलं आहे, अगदी परफेक्ट. तर आता जे हे गरम पाणी केलं होतं तेही मी त्याच्यात टाकते, हे काय आपल्याला वेस्ट जाणार नाहीये. मसाला बघा आपला छान तयार झालाय. आपला मसाला तयार झालाय. आता जे खडे मसाले घेतलेत ते बारीक करून घेते. आपल्याला ह्याच मसाल्यामध्ये ते बारीक करून घ्यायचे आहेत. बघा आपला मसाला आहे ना छान असा तयार झालेला आहे. आता हा एवढा मसाला मी आज वापरणार नाहीये, ह्यातला थोडा काढून ठेवणार आहे, कारण मला एवढ्या मसाल्याची गरज नाहीये. पण बघा जेवढा पाहिजे तेवढा मसाला मी घेणार आहे आणि बाकीचा मसाला फ्रीजला ठेवून देणार आहे. मसाला बघा आपला छान झालेला आहे. मिक्सरसारखा आपल्याला बारीक नाही करता येत, पण ह्याची चव असते ना ती अप्रतिम असते. बघा ह्या मसाल्यामध्ये ना मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. खोबऱ्याचं आणि जे कांद्याचं तेल निघालं होतं ना त्याच्यातच हा मसाला संपूर्ण बारीक झालेला आहे. आणि ह्या मसाल्यात आहे ना तुम्ही इतर भाज्यासुद्धा खूप छान बनवू शकता. तर बघा हा असा गोळा तयार झालेला आहे. तर बघा मी हा गोळा याच्यात काढून घेते आणि पाटासुद्धा आहे ना धुवून घेते. आता हे पाणी म्हणाल तर मधी मधी ना मी फक्त हात धुवत होती, कारण ते mutton आपल्याला बघायचं होतं शिजलंय की नाही. तर ते पाणी मी हात मी त्या वाटीमध्ये धुवत होती, म्हणजे ते पाणीसुद्धा आपल्याला नंतर वापरता येईल. तर बघा आपला पाटासुद्धा छान असा धुवून झालेला आहे. बघा आपलं mutton बघा किती छान असं अळणी पाणी वगैरे झालेलं आहे.
अजूनही गरम आहे आणि मटणसुद्धा मी मगाशी तुम्हाला म्हटलं छान शिजलं होतं बघा. मला जास्त शिजून घ्यायचं नव्हतं कारण आपण मसाल्यातसुद्धा ते फ्राय करणार आहोत. बघा मटणसुद्धा छान शिजलंय. अर्धा मसाला बघा यातला मी काढून ठेवते. बघा कढई ठेवली आहे, तेल टाकतीये. तेल बघा थंड असतानाच घरगुती मसाला टाकतीये. बघा मसाला आपल्याला आहे ना तेलात असा खमंग परतवून घ्यायचा आहे. बघा कसा मसाला परतत चाललेला आहे. आता जो आपण मसाला वाटलाय तो मसाला टाकून त्याच्यात असं छान परतवून घ्यायचंय. बघा आपल्या मसाल्याचा कलर सुद्धा छान असा बदली झालेला आहे. बघा थोडंसं अळणी पाणी आहे ना ह्या मसाल्यामध्ये अगोदर मी टाकून घेते. बघा आपला मसाला अगदी खमंग फ्राय झालेला आहे. आता बघा हे जे mutton आहे ना ते mutton मी त्याच्यात टाकतीये. बघा मसाले मी छान असे परतवून घेतलेले आहे, सॉरी मसाल्यात mutton असं छान परतवून घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं आहे ना याच्यात पाणी टाकणार आहे, म्हणजे आपलं सूप टाकणार आहे. बघा थोडंसं मसाल्याचं पाणी होतं त्यातलं थोडंसं पाणी टाकते, जास्त नाही टाकत आहे बघा.
आणि आता हे ह्या मसाल्यामध्ये आपल्याला छान शिजवून द्यायचं आहे. थोडंसं ना आपल्याला त्याच्यामध्ये मीठ कमी असणार आहे, थोडं मीठ टाकते, कारण मी जेव्हा मॅरिनेट केलं होतं तेव्हा मीठ टाकलं होतं, पण ते कमी प्रमाणात टाकलं होतं. तर आता बघा चवीनुसार मीठ टाकते आणि पाच मिनिटासाठी फक्त हे mutton शिजवून देते, कारण आपलं mutton खरं म्हणाल तर शिजलेलं आहे. त्याच्यामुळे अगदी पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला हे छान असं मसाल्यात मुरलं पाहिजे म्हणून शिजवून घेते. तर बघा आपलं mutton तयार झालेलं आहे. खमंग असा येतोय ना, जबरदस्त. बघा आता गॅस बंद करते आणि पाच मिनिटासाठी असंच ठेवून देते. तर बघा पाच ते दहा मिनिटं झाली होती, गॅस बंद करून mutton बघा कलर सुद्धा बघा, इकडे म्हणाल ना तर तवंग सुद्धा असा छान आलेला आहे. तर मित्रांनो, आज बनवले पारंपरिक पद्धतीने आणि गावच्या चवीचं काळं मटण. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्याबरोबर सबस्क्राईब करून एन्जॉय करायला या हे काळं मटण अगदी पारंपरिक पद्धतीने. तर चला मग या लवकर. Thank you.